आज शौर्य दिनी शौर्य दिवस आहे आणि आपण पानिपतला उपस्थित आहोत. माझ्यासोबत दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे आहेत. सर, काय सांगाल, पहिल्यांदाच तुम्ही पानिपतला आलेले आहात आणि आज शौर्य दिवस आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे प्रत्येक महाराष्ट्रासाठी, काय सांगाल?
अ, नक्कीच अ, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, कारण चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी जी अ, पानिपतचं तिसरं युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये अ, आपल्या अ, मराठा सैनिकांनी या ठिकाणी प्राणांची आहुती देऊन या देशाला वाचवण्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि आपलं रक्त सांडलं. ठीक आहे, त्याच्यामध्ये हार जरी आली असेल परंतु हे युद्ध न विसरण्यासारखं आहे, कारण त्यातूनच खऱ्या अर्थानं अ, देशाला एकसंध राहण्यासाठी मराठे हे देशाच्या मदतीला धावून गेले, हे पुरावपारीचा इतिहास त्या ठिकाणी अधोरेखित झाला. आणि पुढे अ, महादजी शिंदे असतील या सरदारांनी अटकेपार झेंडा फडकवला, परंतु या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील अ, लाखो सैनिकांचं रक्त सांडलं अशा पावनभूमीला आज या मराठा शौर्य दिनाच्या निमित्ताने भेट देण्याची संधी मला दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील मतदार अ, बंधूंनी खासदार म्हणून निवडून दिला आणि त्यामुळे मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, तो आनंद नक्कीच आहे.
सर, अ, एकंदरीत आपण जर इकडचं वातावरण बघितलं तर महाराष्ट्रातल्या लोकांना इतक्या थंडीची सवय नाहीये, पण ते त्या थंडीत सुद्धा इथे येऊन मराठे लढले. जसं मुख्यमंत्री देखील बोलले की त्यांची रसद संपली होती, त्याच्यात पो-, त्यांच्या पोटात अन्न नव्हतं, तरी त्यांनी मैदान सोडलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी अ, बरोबर आहे, कारण मी सुद्धा इतिहासाचा विद्यार्थी आहे आणि इतिहासामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहे. कारण अफगाणिस्तान हा थंड प्रदेश असल्यामुळे त्या भागातून आलेले सैनिक यांना इथल्या वातावरणाचा फारसा त्रास झाला नाही, परंतु दुसऱ्या बाजूला आपली जी अ, रसद होती, अ, अन्नसाठा नव्हता आणि त्यामुळे भुकेल्या पोटी आणि दुसऱ्या बाजूला पुरेसे कपडे नसल्यामुळे आपल्या सैनिकांची वाताहत झाली किंवा अ, ज्या पद्धतीने अ, विश्वासराव हे घायाळ झाले आणि त्यांना बघण्यासाठी सदाशिवराव पेशवे शेवटी मुलाचा अ, मृत्यू किंवा मुला मुलगा जखमी होणं हे त्यांच्या दृष्टीने अतिशय दुःखदायक होतं आणि त्यामुळे ते बाजूला गेले आणि थोडेसे सैनिक अ, सैराबैर अ, झाल्यामुळे हे सगळं झालंय. ठीक आहे, परंतु हा इतिहास शेवटी अ, बाजूला करता येणार नाही. मराठ्यांचं शौर्य जर एका बाजूला हरले तरी दुसऱ्या बाजूला मराठी सैनिकांचं शौर्यच त्या ठिकाणी दिसतंय आणि त्यामुळे आपल्या मराठी असेल किंवा संपूर्ण भारत देशाला अ, अभिमानाचा दिवस हा चौदा जानेवारी या ठिकाणी साजरा केला जातोय. म्हणजे पाणी अ, हरियाणा या राज्यामध्ये आपलं एक स्मारक या ठिकाणी आहे किंवा मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं की पुढच्या वर्षी अजून जास्त लक्ष देऊन हा कार्यक्रम कसा मोठ्या स्वरूपात होईल या दृष्टीने ते देखील प्रयत्न करणार, हे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तर हे होते माझ्यासोबत दिंडोरीचे खासदार डॉक्टर भास्कर भगरे आणि यांनी बऱ्याचशा ते इतिहासाचे स्वतःच विद्यार्थी असल्यामुळे त्यांनी इतिहासातल्या देखील बरेच संदर्भ दिलेत, बरेच गोष्टी सांगितल्या आहेत. तर हे स्मारक पुढच्या वेळेस हा शौर्य दिन अजूनही मोठा होईल अशी अपेक्षा सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या मराठी जनतेकडून सुदर्शनची टीम देखील करते. कॅमेरामॅन चंदन सोबत मी प्रियंका लाटी, Sudarshan मराठी, पानिपत.